अक्कलकुवा तडगाव तालुक्याच्या विकासासाठी बारा कोटी चाळीस लाख रुपयांचा निधी जिल्हा नियोजन समितीकडून मंजूर आमदार आमशा पाडवी यांच्या प्रयत्नांना यश अक्कलकुवा आकाराणे विधानसभा मतदारसंघाच्या रखडलेल्या विकास कामांसाठी अक्कलकुवा आकाराणे विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या मागणी आणि पाठपुराव्यामुळे नवीन अंगणवाडी इमारत शाळा इमारत व इतर कामांसाठी जिल्हा नियोजन समितीतून सुमारे बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून सदर कामांना प्रशासकीय मान्यताही मिळाली असल्याची माहिती आमदार आमच्या पाडवी यांनी अक्कलकुवा येथे पत्रकार परिषदेत दिली यावेळी पत्रकार परिषदेत माहिती देताना आमदार आमच्या पाडवी यांनी सांगितले की अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघात अंगणवाड्या जिल्हा परिषदेच्या शाळांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली होती त्यामुळे अनेक ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळा नवीन वर्ग खोलींच्या प्रतीक्षेत होत्या त्यामुळे सदर शाळांची आणि अंगणवाड्यांच्या नवीन इमारती व्हाव्यात यासाठी आपण नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्याकडे जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून निधी मिळावा यासाठी मागणी करून सतत पाठपुरावा केला होता त्या अनुषंगाने पालकमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी अक्कलकुवा को आणि धडगाव या दोन तालुक्यांसाठी सुमारे बारा कोटी चाळीस लाख रुपये मंजूर केले आहेत त्यातून जिल्हा परिषदेच्या चौपन्न वर्ग खोल्या आठ नवीन अंगणवाड्या तसेच पाच हजार चोपन्नमधून विहीर निंबीपाडा तोबिकुवा इथे एकूण एक कोटी रुपयांचे रस्ते मंजूर करण्यात आले आहेत सदर कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली असून लवकरच या कामांना सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती आमदार आमच्या पाडवी यांनी दिली तसेच अक्कलकुवा तालुक्यासाठी नवीन सत्तावन्न एक तर धडगाव तालुक्यासाठी एकाहत्तर असे एकोण एकशे अठ्ठावीस रोहित्र दोन्ही तालुक्यात सदुसष्ट हातपंप पाणी टंचाई निवारण्यासाठी अक्कलकुवा तालुक्यात वीस व धडगाव तालुक्यातील तीस पाण्याचे टँकर धडगाव नगरपंचायतीसाठीच्या विविध विकास कामांसाठी चार कोटी रुपयांची मागणी पाच ग्रामपंचायतींसाठी सोलर सिस्टम पाच शाळांचे क्रीडांगण समतल तसेच साठवण बंधारे असे एकूण सुमारे पंधरा कोटी रुपये खर्चाच्या माग कामांची मागणी प्रस्तावित असल्याची माहिती ही यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी दिली अक्कलकु अक्राणी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून येत्या काळात मोठ्या प्रमाणावर दोन्ही तालुक्यात विकास कामे करून जनतेला प्रवाहात आणण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची माहिती ही त्यांनी यावेळी दिली पत्रकार परिषदेला प्राध्यापक डॉक्टर दिनेश खरात आमदार आमशा पाडवी यांचे स्वीय सहायक रवींद्र गुरव सुधीर कुमार ब्राह्मण हे उपस्थित होते जय महाराष्ट्र आज पत्रकार परिषद घेण्याच्या उद्देश एकच आहे का या नुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहे मान्य कोकाटे साहेब त्याने आम्हाला जेव्हा मागे डी पी डी सीच्या मिटिंग झाली तेव्हा सुद्धा माझ्या या मतदारसंघामध्ये त्याने अंगणवाड्या दिल्या होत्या आणि त्याचप्रमाणे या धडगाव वाक्कलोमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे का शाळा खोली आपल्याकडे नाही आहे आणि म्हणून मी या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य साहेबांना सांगितलं की सर माझ्या या मतदारसंघामध्ये अजूनही साडा नाही जे साडा चालू आहे ते पडक्या होऊन गेले त्याच्यात माणूस बसू शकत नाही तर असे जे शाळा आहेत त्यांना आम्हाला द्या मान्यता तर त्याने जिथे नाही न्यायसारखा आहे तिथे एक तुम्हाला उदाहरण देतो एक काकोडकोट ग्रामपंचायतमध्ये आहे तसं मांडवीमध्ये गेलो तर सातवीपर्यंत साडा ते पडकी आहे तसं दडगावमध्ये गेलं तर तिथे सर्व एक ठिकाणी येतात ते सुद्धा पडक्या झालेले आहे म्हणून तिथे सुद्धा मोठी निधी दिली तोरणमालला आहे जे मेन मेन ठिकाणी जिथे गरजेचं होतं तिथे मी मागणी केल्यानंतर या जिल्ह्याच्या पालकमंत्रीचा मी खास आभार व्यक्त करतो कोकाटे साहेबांनी का त्याने मला दहा कोटीची निधी डीपीडी सी मधून दिली त्याच्यानंतर नगरपालिका क्षेत्रामध्ये मी काम मागितलं आहे जवळजवळ पाच कोटीचं त्याच्यात सुद्धा त्याने सांगितलं की मी तुम्हाला लागेल ते सुद्धा परमा देतो तसं जलसंधारण चे कामे आहे ते सोडून वेगवेगळे आम्ही जे कामे आमच्या भागात प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण टेंकर द्यायला पाहिजे आणि ते सुद्धा धडकामध्ये तीस आहे नाकलको मध्ये वीस आहे सुद्धा मागणी केली आहे ते आहे बरा आम्ही पालकमंत्री साहेबांना अजून दुसरी विनंती केली की माझा जो कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये आतापर्यंत नेटची व्यवस्था झालेली नाही आणि म्हणून जेवढ जवळ आहे आम्ही दडगाव आका धरून आहे एक वीस डीपीची मागणी केली आहे आणि ते सुद्धा त्याने सांगितलं की जसं आपण माझ्या याच्यात पैसे राहील की तुम्हाला जेणेकरून तुमच्या भागात आहे मला सुद्धा माहिती आहे का त्या भागात काय हे झालेलं नाही ते सुद्धा मी दे पण आता साऱ्याच्या पेले दिली आहे आम्हाला दहा कोटीचे त्याच्या लागेच आता टेंडर होणार आहे त्याच्या हे सुद्धा निघालं आहे आणि म्हणून जो काम करणारा नेता असतो आमच्या महायुतीमधून खास या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तात्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथराव साहेब आणि आजीदादा पवार यांच्या आशीर्वादाने या भागात महायुतीमधून एक आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे माझ्या मतदारसंघामध्ये जे जे विकास कामे आहे जे आजपर्यंत झालेले नाही ते कामे व्हायला पाहिजे म्हणून शासनाकडे सुद्धा मी मागणी केली आहे आणि पालकमंत्री साहेबांकडे सुद्धा आपण मागणी केली नंतर त्याने दिलं आहे मी खास तुम्हाला या निमित्त एकच सांगणार का पालकमंत्री साहेबांच्या अभिनंदन करत असताना या जिल्ह्यामध्ये ज्या मतदारसंघामध्ये मी निवडून आलो झळगाव अकलवा त्या मतदारसंघाच्या विकासकामे व्हायला पाहिजे म्हणून या राज्याच जो पालकत्व राज्य जे यांना राज्यपाल जो जबाबदारी आहे आदिवासी समाजाचं पालकत्व म्हणून ज्यांनी जबाबदारी घेतली आहे त्यांना सुद्धा माझ्या मतदारसंघाचे आरोग्य पाणी वीज आणि जे साडा रस्ते या शिक्षण या भागाचे जे चार पाच विषय धरून मी मागे वेळ घेतली होती तेवीस तारखेला मला वेळ दिली होती काही कारण असते ते कॅन्सर झाली होती ते या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल साहेबांनी मला ऐकून ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी संजय पराडके धडगाव अक्कलकुवा